अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. खोल चिखलात रुतत जातो, मदतीला कोणी असतो नसतो, कोण ओढतो ढकलतो समजत नाही, कुठूनसा मग आवाज येई, भिऊ नकोस, तुझ्या पाठीशी आहे तुझी स्वामी आई. भासतो मित्रापरी जीव घेण्या उठतो, छळ छळ करुनी कोणी अढळ स्थानी नेतो, कोण जीवाचा परका फरक उमजत नाही, कुठूनसा मग आवाज येई, भिऊ नकोस, तुझ्या पाठीशी आहे तुझी स्वामी आई. प्रारब्धाचे कोडे आम्ही ग्रहताना बांधतो, कष्टाच्या मार्गाशी थोडी प्रतारणा मांडतो, कोण उभा संधी देण्या घेण्या कळत नाही, कुठूनसा मग आवाज येई, भिऊ नकोस, तुझ्या पाठीशी आहे तुझी स्वामी आई. स्वामी आई आपल्या निरंतर पाठीशी आहे आणि ती आपल्याला या संदेशांद्वारे मार्ग दाखवत असते. तुम्हाला तुमच्या स्वामी आईला काही प्रश्न विचारायचे असतील किंवा तुमच्या दुःखाला स्वामी आईच्या चरणी अर्पण करायचं असेल तर तुम्ही या संदेशांचा वापर करू शकता आणि स्वामींचे आदेश तुमच्यासाठी काय आहेत ते ऐकू शकता. तर बघूयात, वरी दोन यज्ञकुंडाचे पर्याय आज स्वामींनी आपल्यासमोर ठेवले आहेत. स्वामी म्हणतात, या दोन यज्ञकुंडापैकी एक पर्याय मनामध्ये धर आणि त्या यज्ञकुंडात आज मी तुझ्या सगळ्या दुःख वेदना जाळून टाकणार आहे. त्यामुळे बाळा, रुचत बसू नकोस, रुसत बसू नकोस, रडूत बसू नकोस. तुझ्या मनातले प्रश्न मला विचार आणि या सगळ्या दुःखांना या यज्ञकुंडाच्या अग्नीमध्ये भस्म करण्यासाठी माझ्याकडे दे. तर बघूयात, हा पहिला पर्याय ज्यांनी ज्यांनी निवडला आहे त्यांच्यासाठीचा आजचा स्वामी संदेश काय आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तू फक्त माझे नाम घे, तुझा योगक्षम मी स्वतः चालवेन. अरे, आपण दोघे या जन्मातच नाही तर मागचे कित्येक जन्म एकत्र आहोत. तुझ्या मागे जन्माचा सगळा लेखाजोखा माझ्या नजरेसमोर आहे. बैलासारखे कष्ट कर, व्यवहारात लबाडी करू नकोस. माझे लक्ष आहे तुझ्यावर. आपल्यापेक्षा कमजोर आणि अपंग लोकांना यथाशक्ती मदत कर. तुझ्या पदाचा, प्रतिष्ठेप्रमाणाचा, पैशाचा अहंकार करू नकोस. तुझ्या वाट्याला येणारे भोग आणि त्याचे दुःख भोगल्यानंतरच मी तुला जवळ करेन. लक्षात ठेव, मी तुझा हात पकडलाय तो सोडण्यासाठी नव्हे. फक्त मला विसरू नकोस. तुझे प्रत्येक कर्म, तुझे चांगले कर्म मला समर्पित कर. जा, पुण्याचेच काम कर. तू लोकांच्या मार्गात अडचणी निर्माण करशील तर मी तुझ्या मार्गात काटे पसरवेन. पापी कर्माची भीती मनात ठेव. तुझ्या मरणानंतर तुझे चांगले कर्म आणि गमा कमावलेले पुण्यच बरोबर येणार आहे, याची पदोपदी जाणीव ठेव.
आणि हो बाळा, भजन, पूजन, नामस्मरण इत्यादी आपण जे करतो ते आपल्या मनापर्यंत पोहोचवले पण पाहिजे, तरच त्याचा योग्य परिणाम लवकर दिसून येतो. जर तू पूजा करत असशील आणि तुझं मन दुसरीकडेच भटकत असेल तर त्या पूजेचा तुला काहीही उपयोग होणार नाही. दुखणे आले असता औषध घ्यावे, पण औषधाने तरी गुण हमखास येतोच असे थोडेच आहे. एकाला येतो, एकाला नाही. औषधात गुण तरी परमात्म्यानेच ठेवला पाय ठेवलाय ना. त्याचे ज्यात हित होणे असेल तसे तो परमात्मा करतो, हे लक्षात ठेव. आणि हो, आपलं माझे कर्म हेच माझे भाग्य असे समजून काम करणारा कधीही हारत नाही, ही गोष्ट कायम लक्षात ठेव. बाळा, हा संदेश तुला पटला असेल आणि तुझ्या सगळ्या प्रश्नांचे उत्तर तुला मिळाली असतील तर खाली श्री स्वामी समर्थ नक्की लिही. आणि हो, या चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नको. या चॅनलद्वारे मी तुला तुझ्या मनासाठी शांत करण्यासाठी असेच संदेश घेत घेऊन येत राहील. जर तुला या संदेशांद्वारे तुझ्या मनाची शांती करून घ्यायची असेल तर रोज हे संदेश मन लावून ऐकत जा. तर बघूयात स्वामींचा हा दुसरा पर्याय ज्यांनी ज्यांनी निवडला आहे त्यांच्यासाठीचा आजचा स्वामी संदेश काय आहे. स्वामी म्हणतात, बाळा, माणसाच्या इच्छा पूर्ण होत नाहीत तेव्हा क्रोध वाढतो आणि इच्छा पूर्ण होतात तेव्हा लोभ. ध्येय ठेवतात तर आयुष्यातील सर्व लढाया जिंकू शकतात, अगदी आपल्या स्वकीयाविरुद्ध सुद्धा. फक्त आपल्या परमेश्वरावर विश्वास ठेवा, जसा अर्जुनाने कृष्णावर ठेवला होता. बाळा, मला माहीत आहे आणि आज तुला ही गोष्ट मी सांगत आहे, लक्ष देऊन ऐक. रिकाम्या भांड्यावर झाकण आणि चुकीच्या लोकांची पाठराखण काही उपयोगाचे नसते. तुम्ही चांगले आहात की वाईट हा विचार कधीच करू नका, कारण लोकांना गरज पडली की तुम्ही चांगले आणि गरज संपली की तुम्ही वाईट दिसता. आपण पायाने चालतो तेव्हा तो प्रवास होतो, हृदयाने चालतो तेव्हा ती यात्रा होते आणि भान हरपून चालतो तेव्हा ती वारी होते. स्वतःच्या खिशात लाखोंचा खळखळाट असावा, पण त्यामागे गरिबाच्या एका रुपयाचाही तळतळाट नसावा, ही गोष्ट कायम लक्षात ठेव. रोज रात्री झोपण्यापूर्वी माझं नामस्मरण कर, तुझे दुःख हळूहळू संपत राहतील. बाळा, परिस्थिती सगळ्यांची परीक्षा बघते, म्हणून हताश होऊन कधीच जगायचं नसतं आणि रडत बसलो की दुनिया हसते हे कधीच विसरायचं नसतं. आयुष्यात तुम्ही किती आनंदी आहात हे महत्त्वाचे नाही, तुमच्यामुळे किती जण आनंदी आहेत याला जास्त महत्त्व आहे.
कोणतेही कारण असो, रागावू नका, चिडू नका, मोठ्याने बोलू नका, मन शांत ठेवा, विचार करा, नंतर अंमलबजावणी करा. त्रास फक्त तुम्हालाच, सुख फक्त तुम्हालाच, मन शांती सुद्धा तुम्हालाच. विचार ही एक विलक्षण शक्ती असून तुमचे भले करण्याचे प्रचंड सामर्थ्य तुमच्या विचारात आहे. म्हणून विचार बदला म्हणजे नशीब नक्की बदलेल. बाळा, खूप दूरवर पाहण्याच्या नादात चांगल्या गोष्टी अगदी जवळून निघून जातात. त्यामुळे जे तुमच्या जवळ आहे तेच प्रेमाने सांभाळा, त्या वस्तू असोत किंवा मग तुमची माणसं. बाळा, तुझा माझ्यावर असा विश्वास हवा की असा कोणता क्षण आहे की त्यांनी मला सांभाळले नाही. अक्कलकोट दूर असू शकते, अक्कलकोटचे स्वामी नाही, असा तुझा माझ्यावर विश्वास हवा. लोकाचं काय ग्रह नक्षत्र जरी वाकड्यात गेले तरी काही वाकडं करू शकणार नाहीत मग तुझं. जर तुमचा विश्वास असेल की स्वामी अस्तित्वात आहेत तर मी तुम्हाला सगळीकडे जाणवेल. असेल नसेल कोणी तुझं, तू पंखात कायम भरारी ठेव. बदलेल तुझा पण एक दिवस, तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव. तुला साथ देणारा मीच आहे. त्यामुळे बाळा, माझ्यापासून कधी अपेक्षा सोडू नकोस आणि चुकीच्या लोकांकडून कधी अपेक्षा धरू नकोस. तुझा तुझ्या स्वामी आईवर अटूट विश्वास असेल तर खाली श्री स्वामी समर्थ नक्की लिही. आणि हो, या चॅनलला सबस्क्राईब कर आणि रोज हे संदेश ऐकत जा. तुझ्या मनातल्या सगळ्या शंका मी या संदेशांद्वारे दूर करत राहील. तुला जर काही चिंता असेल तर ती माझ्या चरणावर अर्पण करून चिंतन कर. तुझ्या आयुष्याचं कल्याण नक्की होईल. नामस्मरण कर, नित्य सेवा कर. कधी खंडन पडलं तर माणसाने जिथं बसलो आहेत तिथे मानस पूजा करावी, म्हणजे डोळे झाकावे आणि तू माझ्या समोर बसला आहेस आणि रोज तुझी माझी सेवा करतोस, तीच सेवा तू करत आहेस असे मानस पूजाही माझ्यापर्यंत पोहोचत असते. त्यामुळे बाळा, फक्त ती मानस पूजा तुझ्या मनातून हवी. तुझ्या डोळ्यात मी तुला स्पष्ट दिसायला हवा. एवढा जर तू मला तुझ्या डोळ्यामध्ये सामावून घेतला असशील तर तुझी पूजा आणि तुझे मनातले भाव माझ्यापर्यंत नक्की पोहोचतील. तुला हा संदेश मन लावून ऐकावा लागेल, तेव्हाच यामागे मला तुला काय आदेश द्यायचा आहे ते तुला समजेल. बाळा, तुझ्या मनातली सगळ्या शंका दूर झाल्या असतील तर गुरुदेवांना प्रार्थना कर. दत्त गुरुदेव आणि मी एक ना वेगळे नाहीत, एकच आहोत. तर मग तुझी प्रार्थना रोज ऐकल्या जाईल आणि या संदेशांना ऐकून तू तुझ्या प्रश्नांची उत्तरेही तुला मिळतील. तर मग भेटूयात उद्याच्या संदेशामध्ये. बोला अवधूत चिंतन गुरुदेव दत्त. माझ्यासोबत श्री स्वामी समर्थांची जय जयकार करा. अवधूत चिंतन गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री सच्चिदानंद अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ महाराज की जय. गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त.